सांग किनाऱ्यावर मृत मासे आढळून आल्यानं समुद्रात जवळच असलेली कंपनी रासायनिक पदार्थ सोडत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला के आहे तसंच राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबाबत कारवाई करण्याची मागणी केली होती मात्र अद्याप याबाबत कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही दोन पाईप सोडलो आहे एक पाईप सोडलो हा आता सारख्या कॉन्क्रीट बांधून सारखे दोर्या मोत गेलो हा दुसरे पाईप आमची त्या साईड फाटातल्या जेवण येतात ते अंडरग्राऊंड हा त्याचं जर जेसीपी मग फोडल्या नप दिसती पडतले आता हा नका ही कंपनी या बारीक लोक कित करू सोचितली व बारीक लोक आखो ट्रेडिशनल फिशरमॅन तो दाखटी घोर बांधून आपण दिसपोटो काढतात आता तरी आमचे भाव लंडना पोवून मार्क सोत आहे आम्ही बट आम्ही सगळे जियेताले आख्या नुसत्या हजे सो ही बयप आगली हो सारखी दोर्या ही मजा आहे म्हाका दिसता एक फाय हंड्रेड मिटर ॲटलिस्ट थ्री हंड्रेड मिटर्स तरी पोस असले त्या पोल्युशन जात ते सारखे हंड्रेड अँड टेन पर्सेंट आणि लास्ट टाइम हाय रिपोर्ट उत्का सॅम्पल घेऊन रिपोर्ट काढलेलो की अमोनिया ट्रेसी झाले बट बात फाण केली कोणी म्हणू लागले बाबा नुसत्या ब्रेकफास्ट खापा वर सकल वता हा ती कोणाक क्रिटिसईज ना की झालं बट हे मुखार सर आता हा किती म्हटलं आता सोल्युशन काढतो कित कोण कंपनी गरीब आज गोरीब हिंग असा ते लुकसाण झालं सगळ्यांक कंपनसरेट करू पडतं फर्स्ट ऑफ ऑल बिकॉज ही पॉल्युशना लागून नुसते आयल्या हे नुस्त्या नुसत्या किती किलोमीटर पोस राहतात किया मिक्स बर वाढल ते मिक्स अमकेकडे जाता अमके मिटर जाता नुसते आयल्या बॉल म्हणजे ते नुसत्या मोत्ता न्हू वर्सांदा मोत्ता नुसत्या हे फकत वर्षा दाखवत तुम्हाला ओके सो हे जी हिस्ट्री जयती आता सांगतो म्हणल्या या कंपनीची एक कंपनी स्टार्ट नू जली ही पाईप बांधलली पाईप बांधलेली तेनाखच आमोनिया बेल्ल्या आम आम मुडी गाव हा तिघे जेवण लोक शेतां जाल्ल्यो बांगल पेड जा जुवारीन कंपनीन तेका कंपलसरीट केल की ते पाईपलाईन दिली सगळ्या उदकाच्यो आणि जे बायलो शेतां काम करताले त्याच्या पायं वडाले लास्ट टाइम लास्ट इयरू सांगलो हाय थिंगा जेव्हा पोई क्रॉस करते तेव्हा मुगे मामी वोड येल म्हणून हेच ते तुम्ही होकाण गेल्ली सगळे लोकां आयकून बट हा तुमक सांगू ते फॅक्ट आज जरी तर दोघां बारा पोब राहले सोल्युशन काढ एक बॉन कोरो जाताले सो हा मागता सगळ्याकडे हे किती हा ते सोल्युशन का बोंद करूया किया हे तुमचे पोट तसे आमचेय पोट तू पॉलिटीक्स कोय थिंगा बायलो जो नुसत्या घे नू वर भिल्ला वयतय जिंक ही जुवारे गेट घालून बोंद केलो हा पाईप सो हा दिता दिवारी एग्रो कॅमिकल ती अॅग्रो कॅमिकल ना दुसऱ्यान केलो हा बट हा शिटकावणी देतात सो थो आता अर्जंट आल्या म्हणून को भरगे काल कोण आम हाडले आमचे अनिके ह मुखार वतले आता हा लॅटर केला हा एम एल एला पॉल्युशन बोर्डा केला आणि सी एमात लॅटर केला याचे ताबाडतोब कारवाई जायची म्हणून सो हा मागता सगळ्याकडे सगळे एकवाटार राहून हे एक सोल्युशन एक काबार करुया కంపెనీ ప్రోడక్ట్ పొల్యూషన్ నూస్ మరి మాగ మారైపా మాగ పిజ్లో సో అంతంపన్సేట్లో డెమేజీక సాస్బిలిటీ సోల్యూషన్ అవును కొణా వ్యమేజీ దాఖవై తేట థథరి పైపారీ హంపన్సేట్

बाबा, ते वाढून मागीर उप तिकडे मेशीन वच ना आम्ही तो बांध घातला पायप घातले पण ते मोडले ते मोडू पवले पण थंच आता ते करू ते बुलला थंचर एक साव ते सांगलं हा करून थंचर एक वयर आमच्या मुखटे

शेतकारां फक्त एक माझे रिक्वेस्ट की आता मशीन मशीन पासून चालू जातले आयज पासून जातले आखे ओगोत त्या त्या शेताकडे पावले म्हणतोच आणि पवना पासून जे येऊन इन्स्पेक्ट करचे आणि ते गाईड करचे शेत आपलो मशीन वालो नको तो आपलो आपलं चलत रावतो हुं तर वयतलो तुम्ही त्याच्या वांगडा रावचे त्या तुम्ही गाईड करच आयकोना आमक सांगचे आम तो ऐकतोच तुम्ही कसे सांगतात तसे ते मशीन वयतले इट इज कॉ एस्टिमेटेड एट नाईन लॅक्स डिसिल्टींग आणि तुमकां रिक्वेस्ट करता माते आखे वगोद रावात सरपंच आमचे डेप्युटी सरपंच आणि तुम्ही सगळे रावात आणि हे काम आमचे हुस्को की आमच्या शेतकारांनी वेग्याच्या बेगानी बेगा शेतां लावून आपले पोट भरचे हेच एकाच लागून हो रस्तो केला न आणि यद्य वडले ओपनिंग केल्यात हां

सो so आता काय अजून ये ना सो आता जे मशीन तुम्ही ओके असतात मारू नाही करू नको किती त्यांच्याकडे विनंती केली येऊन बाबा मात्र लीक जाता बेजा सॉल्व आणि शेतात रोवप आधार दि तितलेच त्यांनी इथलं तो केले ना आता आम्ही ठाराव घेतला तिथूस बायोडावर्सिटी मॅनेजमेंट कमिटी की आम्ही व इश्यू काढून एनजीटीक मारतले एनजीटीक मारल्या फुडें कित्याक आम्ही वयतल्यूच केसी कित्याक आम्ही लास्ट तीस वर्सां करून ते कॅनाल बांधलेल्या लोकांक शेत ओको तेन्ना कॅनलान क्युअर इज शेतां शेतकरी पाड कर आम्ही ऐंशी टीक वयतले हे तर आमचं सुटाव तर जायना लागले आमची शेत आमकां कोत्ती वेगळी केल्या डिझायन त्यांचं कॅनलाचं कॅनलान डब्ल्यू आर डीन आमकां कॉम्पेन्सेशन दिवचे आणि आमकां ही शेतां हेल्प करचे कोत्ती नांगोरपाक आणि कोत्ती हात ही जोडले आमची सांगले सो आयज जे डिजल्टींग येयलेले आसा सो यु ओके वीथ देट आय एम नॉट हॅपी वीथ दीस बिकॉज दीस इज एट द लेवन टुवेल्थ रेन जर आतां कोण इट इज वेस्ट ऑफ मनी डावन द ड्रेन